अजितदादांना माझी विनंती आहे की तळेगाव ते चाकण करायच्या ऐवजी चाकण ते शिक्रापूरचा सुद्धा समावेश या रस्त्यामध्ये केला पाहिजे. कारण तिकडं शिक्रापूरचा तुमचा झाला, शिरूरपर्यंतचा झाला, पण तळेगाव ते चाकणच का, तळेगाव ते शिक्रापूर का नाही?
झालाय तो.
नाही ना, 25 किलोमीटरचं अंतर दाखवलं त्याच्यात. अजितदादांना माझी विनंती आहे. आता दादा तिथं बोलायला लागले त्याच्यामुळे मी काय बोलणार नाही.
झालाय ना. झालाय, आम्हाला माहिती आहे.
नाही झाला ना अध्यक्ष महोदय, व्हावा अशी माझी इच्छा आहे. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागाला आपणही जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून निवडून आलेला होता. अजितदादांचा बारामती मतदारसंघ आहे, कदाचित मला वाटतं बारामती शहराचं मतदान एकीकडे झालं असेल आणि सगळ्या ग्रामीण भागाचं मतदान एकीकडे झालं असेल, अशी एकंदरीत परिस्थिती आहे. आता ग्रामविकास विभागाची तरतूद जर पाहिली तर अध्यक्ष महोदय 11,480 आहे आणि नगर विकासची 10,692 आहे, म्हणजे जवळपास इक्वल ही तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली. बरं, शहरामध्ये MMRDA आहे, आणखी वेगवेगळ्या अनेक योजना आहेत त्या सुद्धा शहरामध्ये राबताय. म्हणजे मुंबई, ठाणे, पुणे, त्याच्यानंतर नाशिक एवढ्या एरियामध्ये जर पाहिलं तर पैसा जो आहे तो मोठ्या प्रमाणावरती खर्च झाल्याचं या ठिकाणी दिसतंय. आणि पुण्याचे पालकमंत्री म्हणून जो पुण्यापासून ते आमचा इकडचा पण तळेगाव ते चाकण केलाय, तर अजितदादांना माझी विनंती आहे की तळेगाव ते चाकण करायच्या ऐवजी चाकण ते शिक्रापूरचा सुद्धा समावेश या रस्त्यामध्ये केला पाहिजे. कारण तिकडं शिक्रापूरचा तुमचा झाला, शिरूरपर्यंतचा झाला, पण तळेगाव ते चाकणच का, तळेगाव ते शिक्रापूर का नाही?
झालाय तो.
नाही ना, 25 किलोमीटरचं अंतर दाखवलं त्याच्यात. अजितदादांना माझी विनंती आहे. आता दादा तिथं बोलायला लागले त्याच्यामुळे मी काय बोलणार नाही.
झालाय ना. झालाय, आम्हाला माहिती आहे.
नाही झाला ना अध्यक्ष महोदय, व्हावा अशी माझी इच्छा आहे. कारण दरवेळेस त्याच रोडने आम्ही येतो. तळेगाव पासून चाकणपर्यंतचे किलोमीटर दाखवले, चाकण ते शिक्रापूरचे किलोमीटर दाखवलेले नाही. म्हणून हे एकमेव रोजगार हमी योजना डिपार्टमेंट आहे, मनरेगा डिपार्टमेंट आहे आणि याच्यामध्ये राज्य हिस्सा कमी आहे, केंद्राचा हिस्सा जास्त आहे. परंतु मागच्या कालावधीमध्ये याच्यात शेतकऱ्याच्या हिस्साच्या ऐवजी, शेतकऱ्याच्या कामाच्या हिस्साच्या ऐवजी इथं गुत्तेदाराची कामं मोठ्या प्रमाणावरती झालेली, गुत्तेदारांच्या कामांना पैसा तोही दिला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, किडूक मिडूक इकडं तिकडं करून या लोकांनी पैसा इथं आणून कामं मंजूर करून नेलेली आहेत. 2205 कोटी रुपये अध्यक्ष महोदय, फक्त बीड जिल्ह्यालाच 2205 कोटी रुपये लागतील, बाकीच्या जिल्ह्याचं काय? आणि सर्वाधिक काम हे आमच्या बीड जिल्ह्याचं झालंय. आणि आता पालकमंत्री हे अजितदादा आमचे पालकमंत्री आहेत. पालकमंत्र्यांनी अजून मला वाटतं एक वेळा आलेत, आणखी पुढच्या वेळेस आल्याच्या नंतर त्यांना आमची विनंती राहणार आहे की बीड जिल्ह्यामधले 85-15, 90-10 अशा प्रकारच्या ज्या योजना आहेत त्या योजनांना पैसा मोठ्या प्रमाणावरती लागणार आहे आणि हा पैसा 2205 कोटी रुपये हा पैसा कमी पडणार आहे. आणि अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की हे राज्य सरकारने भरत शेठ गोगावले साहेब यांनी, राज्याचे मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी केंद्र सरकारकडे जाऊन चव्हाण साहेब, शिवराज सिंग चव्हाण साहेब या खात्याचे मंत्री आहेत, तर मनरेगामधल्या शेततलाव, विहीर, गायगोठा आणि <clears throat> त्याच्या गायगोठा आणि त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याचे ज्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती पैसे टाकून केल्या पाहिजे. त्याच्यामुळं काय होतंय की डायरेक्ट शेतकऱ्याच्या अकाउंटवरती न टाकल्यामुळं रोजगार सेवक त्याला अडवतोय, गावचा सरपंच अडवतोय, PTO, KTO, DTO आणि मग BDO एवढ्या याच्यातनं जाताना आणि काही लोक ज्यांच्या नावावरती पैसे पडले ते म्हणतात मोदींचे पैसे आले, आम्हाला तुमचे पैसे देण्याची आवश्यकता नाही, म्हणून तसंही शेतकऱ्याला अडचणी येत आहेत.
शेतकऱ्यांना घे ना, हे घेऊन त्यांना घे, हे घेतो त्यांना घे.
म्हणून शेतकऱ्याच्या वैयक्तिक लाभाच्या योजना ह्या डायरेक्ट बेनिफिट प्रमाणे डायरेक्ट शेतकऱ्याच्या नावावर पडावा. <clears throat> 5 लाखाची विहीर देतो अध्यक्ष महोदय, आपण 5 लाखाचा शेत तलाव देतो, फळबाग वेगवेगळी प्रकारची देतो, म्हणून शेतकऱ्याच्या अकाउंटवरती डायरेक्ट पैसे जावे अशा प्रकारची मागणी करतो आणि या जो अर्थसंकल्प मांडलाय त्याला पाठिंबा देतो आणि माझे 2 शब्द संपवतो.
मंत्री महोदय.